वरवट बकाल येथील पेट्रोल पंपावरील पिण्याचे पाणी अस्वच्छ व दुर्गंधीयुक्त. वॉटर कूलरमधून पिण्याचे पाणी अस्वच्छ व घाणेरडे. वॉटर कूलरचं झाकण उघडताच इतके खराब की घाण, दुर्गंधीयुक्त वास. Video viral. Petrol pump मालकावर कारवाईची मागणी. Sangrampur तालुक्यातील वरवट बकाल येथील पेट्रोल पंपावरील वॉटर कूलरमधून पिण्याचे पाणी अत्यंत अस्वच्छ आणि घाणेरडे असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. वॉटर कूलरचं झाकण उघडताच दुर्गंधीयुक्त वास आणि घाण जमा झालेली दिसून आली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. ग्राहकांनी संबंधित पेट्रोल पंप प्रशासनाविरोधात कारवाईची मागणी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव सोनाळा रोडवर Sangrampur तालुक्यातील वरवट बकाल रोडवरील इंडियन ऑइल कंपनीच्या राधे सर्वो सेंटर पेट्रोल पंपावर दररोज हजारो लोक वाहनात पेट्रोल भरण्यासाठी येतात, परंतु येथे अनेक असुविधा आहेत. त्यात प्रामुख्याने वॉटर कूलरमधून पिण्याचे पाणी अस्वच्छ व घाणेरडे असून वॉटर कूलरचं झाकण उघडताच इतके खराब की घाण, दुर्गंधीयुक्त वास. तसेच शौचालय व मुतारी अस्वच्छ, साफसफाई नियमित केल्या जात नाही. या दुर्गंधीयुक्त पाणी व अस्वच्छतेमुळे गंभीर आजार निर्माण होऊन आरोग्य धोक्यात येऊ शकते. याचे कारण म्हणजे पेट्रोल पंप व्यवस्थापकाचा निष्काळजीपणा. त्यासाठी संबंधित विभागाने दखल घेऊन उपाययोजना करावी व कारवाई व्हावी अशी मागणी बोलताना नागरिकांनी केली आहे.